मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातून आलेली ही घटना ऐकून तुमचं हृदय पिळवटून जाईल, कारण एका वडिलांनीच आपले चार चिमुकले लेकरं घेऊन मृत्यूला कवटाळलं. होय, राहता तालुक्यातील अरुण काळे या तरुणानं पत्नीच्या वादानं आणि घरगुती कलहातून कंटाळून थेट मुलगी आणि तीन मुलांसह विहिरीत उडी मारली. आज गावात अश्रूंचा पूर आलाय आणि प्रश्न फक्त एक, या छोट्या लेकरांचा काय दोष होता? चला पाहूया ही मन हेलवून टाकणारी कहाणी.
अहिल्यानगर जिल्हा आज शोककळेने व्यापला. राहता तालुक्यातील चिखली कोरगाव शिवारात अरुण काळे नावाच्या तरुणानं आयुष्याचा शेवटचा टप्पा ठरवला. पती पत्नीमधले वाद, घरगुती भांडण आणि पत्नी नांदायला तयार नाही याच नैराश्यानं एका वडिलांना एवढं असहाय्य करून ठेवलं की त्यांनी आपल्या चार लेकरांसह विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. ही घटना इतकी भयंकर आहे की एक चिमुकली मुलगी आणि तीन चिमुकले मुलं हे सारे बापाच्या सोबत मृत्यूला कवटाळले. आज गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रूंचा पूर आहे. लेकरं काय दोषी होती हा प्रश्न प्रत्येकाच्या तोंडून उमटतोय. पोलीस आणि ग्रामस्थांनी तातडीची मदत केली. यामधल्या तिघांचे मृतदेह बाहेर काढले गेलेत, पण अजूनही दोन जणांचा शोध विहिरीत सुरू आहे. अरुण काळे यांच्या निर्णयानं फक्त कुटुंबच नाही तर संपूर्ण गाव हादरलंय. गावभर हळहळ व्यक्त होते. लोकांच्या चेहऱ्यावर एकच प्रश्न, वाद झाला तर घर सोडावं का की लेकरं घेऊन मृत्यूचा रस्ता पत्करावा? आज ही घटना समाजासाठी आरसा आहे. नैराश्य, वाद, राग आणि हट्ट यांमुळे एका संपूर्ण कुटुंबाचा बळी गेला. आत्महत्या करणारा तरुण फक्त अरुण काळे नव्हता, तर तो चार चिमुकलींचा बाप होता. आणि त्या चिमुकल्यांचा काय दोष हा प्रश्न कायमच उत्तर शोधत राहील. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.